हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या सोसायटीतून आमच्या बचत गटाची ट्रिप गेलेली होती. मी आणि माझ्या मैत्रिणी खूप छान एन्जॉय केलं होतं. या रिसॉर्टला आम्ही गेलेलो होतो. खूप सुंदर रिसॉर्ट आहे. पुण्याच्या अगदी जवळ सोलापूर पुणे हायवेवरतीच हे रिसॉर्ट आहे, Bharti resort. खूप छान आहे. मस्त दिवसभर आम्ही मैत्रिणींनी खूप एन्जॉय केलं. सोसायटीतून जाताना आम्ही मस्त अशी रील्स बनवली होती. ह्या रिसॉर्टची एंट्री फी होती साडे तेराशे रुपये एकासाठी. तिथं गेलो की मस्त असं आपलं स्वागत करतात फुलं आणि ढोल वाजवून. खूप भारी वाटतं. त्यानंतर मस्त नाश्ता असतो, चहा कॉफी असते, अनलिमिटेड नाश्ता असतो. भरपूर ॲक्टिव्हिटी आहे तिथं. तुम्ही दिवसभर छान एन्जॉय करू शकता. भरपूर अशा ॲक्टिव्हिटी आहेत. खूप मोठा एरिया आहे आणि खूप सुंदर आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून भरपूर ॲक्टिव्हिटी केलेल्या होत्या, भरपूर रील्स काढल्या, खूप एन्जॉय केलं. तिथे भरपूर अशा ॲक्टिव्हिटी आहेत, खूप एन्जॉय करतो आपण. तर खूप सुंदर हे रिसॉर्ट आहेत. अगदी कमी बजेटमध्ये तुम्ही दिवसभर एन्जॉय करू शकता. तर तिथं हुरडा पार्टी पण असते. त्यानंतर जेवणही खूप छान आहे. रेन डान्स आहे, स्विमिंग पूल आहे. या ठिकाणी बघा, आम्ही परत एकदा रील्स बनवली होती, निशाणा तुला दिसला ना. तर त्यानंतर रेन डान्स केला आम्ही. मैत्रिणीसोबत असले की आपण खूप छान एन्जॉय करतो. इथलं जेवण पण खूप छान होतं. तिथे इव्हिनिंगलाही स्नॅक्स होता, चहा कॉफी होती. भरपूर डान्स केला आम्ही मैत्रिणींनी, खूप एन्जॉय केलं. आकाश पाळणा होता मोठा. भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत आणि अगदी कमी बजेटमध्ये हे आहे. खूप छान आपण एन्जॉय करू शकतो. जर तुम्हाला जर जायचं असेल तर नक्की या ठिकाणी जा. तुमच्या फॅमिलीसोबत जा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. खूप मस्त हे वातावरण होतं. अगदी सिटीपासून थोडंसं दूर. खूप छान एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. खूप मस्त ॲक्टिव्हिटी होत्या इथे, भरपूर एन्जॉय करता येतं. नक्की तुम्ही इथे जाऊन बघा.
या ठिकाणी फोटो काढण्यासाठी खूप सुंदर जागा होत्या, तर भरपूर असे फोटो काढले आम्ही. मस्त असं हे वातावरण होतं.